नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा येथे भारत फायनान्स शाखेत 9,04,000चा अपहार, रोखपालावर गुन्हा दाखल. ग्राहकांमध्ये भीती व संताप. नांदुरा, दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी नांदुरा येथील भारत फायनान्स शाखेत कार्यरत असलेल्या रोखपालाने तब्बल 9,04,000 रुपयांचा अपहार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना दिनांक डिसेंबर 24 ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीत घडली असल्याचे निष्पन्न झाले आहे. याप्रकरणी भारत फायनान्स शाखेचे डीएमबीओ नितेश लहानू खोब्रागडे यांनी नांदुरा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार आरोपी सचिन ज्ञानेश्वर कोल्हे, राहणार करवंड, तालुका चिखली, हा भारत फायनान्स शाखा नांदुरा येथे रोखपाल म्हणून कार्यरत होता. तक्रारीनुसार आरोपीने 4,60,000 रुपये स्टेट बँक ऑफ इंडिया येथे भरणा करण्यासाठी नेले, मात्र ती रक्कम बँकेत न भरता स्वतःकडेच ठेवून अपहार केला. एवढ्यावरच न थांबता त्याने भारत फायनान्सचे शाखा व्यवस्थापक संदीप नागपुरे यांच्या नावाची खोटी सही करून स्टेट बँक ऑफ इंडियाच्या चेकवरून 4,30,000 रुपये विड्रॉल केले. तसेच स्थानिक भीमनगर येथील खातेधारक सुनीता घनमोडे यांच्या खात्यातून विड्रॉल रजिस्टर व मशीनवर अंगठा घेऊन 14,000 रुपये काढून तेही स्वतःकडेच ठेवले. संबंधित खातेदाराला सध्या शाखेत रोख नसून 3-4 दिवसांनी पैसे घ्या, असे सांगून दिशाभूल करण्यात आल्याचेही तक्रारीत नमूद आहे. अशा विविध प्रकारे आरोपीने एकूण 9,04,000 रुपयांचा अपहार केल्याचे स्पष्ट झाले आहे. फिर्यादीच्या तक्रारीवरून नांदुरा पोलिसांनी आरोपीविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 316(4), 318(4), 336(2), 336(3) अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नितीन चव्हाण करीत आहेत. दरम्यान, या भारत फायनान्स शाखेत वसुलीधारक करण हमाने या नावाचा एजंटांकडूनही अनेक गोरगरीब खातेदारांचे पैसे वेळेवर भरले जात नसल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. काही वसुलीधारक फोन उचलत नसल्याचे, तर फोन लागल्यास शाखेत जा, मी नोकरी सोडली आहे, असे सांगून जबाबदारी झटकत असल्याचे आरोप ग्राहकांकडून करण्यात येत आहेत. या प्रकारामुळे भारत फायनान्स ही लुटेरी बँक झाली आहे का, असा सवाल उपस्थित होत असून शाखेच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. गोरगरीब नागरिकांच्या कष्टाच्या पैशांची सुरक्षितता धोक्यात आल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. प्रशासनाने या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे.